घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
नमस्कार, सर्व पत्रकार मित्रांचं या ठिकाणी स्वागत करतो. आपणा सर्वांना माहीत आहे की माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारला अलीकडेच 11 वर्ष पूर्ण झाली आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने या 11 वर्षातला जो संकल्प से सिद्धी तकचा प्रवास आहे, त्याचप्रमाणे सेवा, सुशासन आणि गरीब कल्याणाची ही 11 वर्ष म्हणून आपण त्याचा उल्लेख करतो. तर या संदर्भातलं जे काय 11 वर्षातलं काम आहे त्या अनुषंगाने आपणा सगळ्या पत्रकार बंधूंना संबोधित करण्यासाठी आपले पालकमंत्री सन्माननीय नितेश राणे या ठिकाणी उपस्थित आहेत, ते आपल्याला संबोधित करतील. त्याचबरोबर व्यासपीठावर या अभियानाचे संयोजक ज्यांना म्हटलेलं आहे ते मनोज रावराणे आहेत, लखमराजे भोसले सहसंयोजक आहेत, महिला मोर्चाच्या श्वेताताई या ठिकाणी उपस्थित आहेत, युवा मोर्चाचे संदीप मेस्त्री आहेत, आमचे समीर नलावडे, प्रियंका साळसकर, डॉक्टर मिलिंदजी कुलकर्णी आणि आमची सगळीच नामदेव जाधव अशी सगळी पदाधिकारी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आणि सन्माननीय पालकमंत्री साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपल्याला संबोधित करावं.
नमस्कार. भारतीय जनता पक्षाचे आमचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य प्रभाकर सावंतजी, महिला मोर्चाचे अध्यक्ष सौ कोरगावकर मॅडम, मंचावर उपस्थित असलेले लखनराजे भोसलेजी, आमचे मनोज रावराणेजी, आमचे समीर नलावडे, आमचे मिलिंद मेस्त्री, उपस्थित असलेले आमच्या भारतीय जनता पक्षाचे सर्वच प्रमुख मान्यवर, उपस्थित असलेले सर्वच पत्रकार मित्रांनो, जसा आमच्या जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंतजींनी उल्लेख केला की आजची ही पत्रकार परिषद देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांच्या 11 वर्षाच्या पूर्ण कारकिर्दीवर एकंदरीत प्रकाश टाकण्यासाठी आणि भारत देश म्हणून आपण कसे बदलत चाललेलो आहोत, महासत्तेच्या दिशेने कशी आपली वाटचाल सुरू आहे, ह्या सगळ्या गोष्टीवर प्रकाश टाकण्यासाठी आजची पत्रकार परिषद आहे. मोदी साहेबांचे 11 वर्ष हे विकसित भारत, आत्मनिर्भर भारत आणि संकल्प ते सिद्धी ह्या मंत्राने हा कालखंड ओळखला जाणार आहे. आपण सर्वजण, सर्व पत्रकार मित्रांना 2014 अगोदरचा आपला भारत देश आणि तेव्हा आपण पत्रकार म्हणून आपल्या देशाबद्दल ज्या ज्या बातम्या आपण रिपोर्ट करत होता, ज्या ज्या जी जी माहिती आपण संकलित करत होता, आपल्या भारत देशाबद्दल बाहेरच्या जगामध्ये, विश्वामध्ये काय ओळख निर्माण आपल्या भारत देशाची होती, म्हणजे आपल्या भारत देशामध्ये राहत असलेल्या लोकसंख्यापेक्षा भ्रष्टाचाराच्या आकड्यांबद्दल जास्त चर्चा व्हायची. किंबहुना भारत देश हा UPA 1 आणि 2च्या कालावधीमध्ये भ्रष्टाचारामध्ये महासत्ता बनण्याच्या दिशेमध्ये वाटचाल करत होता. प्रत्येक बाबतीमध्ये वरतून ते खालीपर्यंत भ्रष्टाचाराने बरबटलेली पूर्णच्या पूर्ण एकंदरीत यंत्रणा भारतीय नागरिक म्हणून आपण अनुभवायला आपल्याला मिळालेली. आणि 2014 पासून ते आत्तापर्यंत आज 11वा वर्ष जेव्हा आपण सगळा अनुभव घेतोय तेव्हा आपण भारतीय नागरिक म्हणून आपल्या प्रत्येकाला अभिमान वाटेल की आज भारत देशाकडे बघणाऱ्याचा जो दृष्टिकोन आहे, जगामध्ये आपली प्रतिमा जी आहे ती मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेल्या भारतामुळे पूर्ण पद्धतीने बदललेली आहे. आज जगामध्ये किंवा जागतिक राजकारणामध्ये भारताची दखल घेतल्याशिवाय अशी एकही घटना होत नाही अशा पद्धतीचा अनुभव आपल्याला मिळतो. मग रशियन युक्रेनचं युद्ध असो, अमेरिकेमध्ये जे काही घटना असो किंवा लहान काही देशाचे जेव्हा राष्ट्रपती मोदीजींना भेटतात तेव्हा पाय पडून किंवा वाकून किंवा नमस्कार करून जो काय आदर व्यक्त करतात तीच आपल्या नवीन भारताची एक ओळख झालेली आहे. आणि ह्याचं सगळं श्रेय सन्मान्य मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आहे. शेवटी नेतृत्वामुळेच आपल्या भारताची, आपल्या देशाची एक प्रतिमा तयार होत चाललेली आहे. असंख्य महत्त्वाचे निर्णय म्हणजे ज्या निर्णयामुळे सामान्य ते सामान्य नागरिकांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन होणं, आपल्या देशाचं दरडोई उत्पन्नामध्ये वाढ असो, GDPमध्ये वाढ असो, किंबहुना आता काही आठवड्या अगोदर आपण सगळ्या जणांनी वाचलं असेल की आज आपला भारत देश जपानच्याही पुढे जाऊन आज आर्थिक सत्तेमध्ये 3 क्रमांकावर येऊन उभा राहिलेला आहे. आणि ज्या दिशेने आज आपले मोदी साहेब चाललेले आहेत, ज्या गतीने मोदी साहेब चाललेले आहेत, तर मला विश्वास आहे की 2029पर्यंत आपण निश्चित पद्धतीने पहिल्या 2 क्रमांकावर असू, असा विश्वास मोदी साहेबांच्या नेतृत्वावर आपल्या प्रत्येकाचा आहे. असंख्य महत्त्वाचे निर्णय, असंख्य महत्त्वाच्या योजना ह्या मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला सुरू होत असताना आपल्याला दिसलेल्या आहेत. म्हणजे आपल्याला आठवत असेल की 2014च्या अगोदर भ्रष्टाचाराच्या निमित्ताने ज्या घटना आपण सगळेजण ऐकायला मिळायचे, मोदी साहेबांनी जेव्हा पहिल्या वर्ष जेव्हा त्यांनी सूत्र हातात घेतली तेव्हा एक वाक्य त्यांनी हक्काने सांगितलं आणि ते सिद्ध पण करून दाखवलं, ना खाऊंगा ना खाने दूंगा. आणि तेच नजरेसमोर ठेवून आज जे जे भ्रष्टाचार करणारे लोक आहेत, जे सामान्य जनतेचा हक्क पळून घेऊन जाणारे जे लोक आहेत, त्यांना आज असा विचार करण्यामध्ये पण भीती वाटते, असं वातावरण मोदीजींच्या नेतृत्वाखाली तयार झालेलं आहे. म्हणजे पहिलं सर्रास पद्धतीने आपल्याला घोटाळे होत असताना दिसायचे, सर्रास पद्धतीने लोकांच्या बँकेतून पैसे काढून मोठ्यातले मोठे उद्योगपती देशातून पळून जाताना आपल्याला दिसायचे. पण मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेल्या भारतामध्ये असं कोणी हिंमत करणार नाही, असे वातावरण आज देशामध्ये तयार झालेलं आहे. भारताच्या सुरक्षिततेच्या बाबतीमध्ये ऑपरेशन सिंदूर असो किंवा असंख्य अशा घटना आपल्या आज देशाच्या नागरिकांनी अनुभवलेल्या आहेत. आपल्याला सगळ्यांना आठवत असेल, 26/11चा हल्ला असो किंवा मुंबईमध्ये असंख्य बॉम्बब्लास्ट जेव्हा व्हायचे तेव्हा आपण सगळेजण सामान्य नागरिक म्हणून अरे इसका तो हमको आदत लग गया है असं बोलून आपण पुढचं आयुष्य पुढे जगायला सुरू करायचं. पण आज ऑपरेशन सिंदूरच्या नंतर आपल्या भारताकडे पाकिस्तान असो किंवा अतिरेकी कारवाया करणाऱ्या कोणीही संघटना असो, कोणीही वाकड्या नजरेने पाहिलं तर जसा तसं उत्तर किंबहुना त्यांच्या सगळ्याचे सगळे नीव हलवण्याची जी क्षमता किंवा ताकद आज आपल्या भारतामध्ये आहे, अशा पद्धतीची प्रतिमा आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली तयार झालेली आहे. बघा, जो पहलगाममध्ये तो हल्ला झाला, काही तासा अगोदरच आपल्या सैन्य दलांनी, आर्मीनी, एअरफोर्सनी ज्या पद्धतीने त्या पाकिस्तानमध्ये असलेल्या अतिरेक्यांच्या अड्ड्यांना जशा पद्धतीने उद्ध्वस्त केलं, पाकिस्तान आत्तापर्यंत ज्या पद्धतीने आपल्याला बोलत होता की आम्ही आतंकवाद्यांना संरक्षण देत नाही, पण त्या ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानचा खरा चेहरा उघड करण्याची हिंमत ही फक्त ना फक्त मोदी साहेबांच्याच नेतृत्वाखालच्या 11 वर्षाच्या सरकारने केलेलं आहे. म्हणून हे जे काही कणखर नेतृत्व आहे, आजूबाजूचा असा कुठलाच देश नाही, मग चीन असो, पाकिस्तान असो, बांगलादेश असो, प्रत्येकाला एक कडक संदेश दिलेला आहे की हा बदललेला भारत आहे, हा मोदीजींचा भारत आहे आणि इथे अगर तुम्ही कोणाला वाकड्या नजरेने बघाल तर तुम्हाला गंभीर परिणाम भोगायला लागतील, अशा पद्धतीची प्रतिमा आज भारताची तयार झालेली आहे. नक्षल नावाची ही जी समस्या या बाबतीमध्ये आपण वर्षानुवर्ष ह्या बाबतीमध्ये ऐकत होतो. नक्षलाईटनी इथे हल्ला केला, नक्षल इथे पद्धतीने एवढ्या लोकांना मारलं, नक्षलांनी एवढ्या लोकांना अपहरण केलं, असंख्य गोष्टी आपण वर्षानुवर्ष ऐकत आलेलो आहे. आज ह्याच मोदीजींच्या नेतृत्वाखाली असलेल्या सरकारमध्ये आदरणीय गृहमंत्री अमित शहाजींच्या नेतृत्वाखाली असलेल्या मंत्रालयाने आज नक्षलमुक्त भारत या मोहिमेकडे आपण वाटचाल करून आज 99% ह्याच्यामध्ये यश मिळवण्यामध्ये आपल्या भारताला यश मिळालेलं आहे. म्हणजे ज्या वर्षानुवर्ष काँग्रेसच्या कालावधीमध्ये किंवा 2014 पासून ज्या समस्यांबद्दल आपण फक्त ऐकायचो की ही समस्या झाली आहे, ती समस्या झाली आहे, आणि मग त्या समस्याला कधीही आपल्याला उत्तर भेटायचं नाही, पण आपण फक्त चर्चा करत राहायचो आणि आपलंच फक्त समाधान मानत राहायचो आणि कधी ना कधीतरी तो प्रश्न सुटेल. पण ह्या 11 वर्षाच्या मोदीजींच्या कारकिर्दीमध्ये जे कधी न सुटणारे किंबहुना वर्षानुवर्ष प्रलंबित असणारे प्रश्न मोदीजींच्या इच्छाशक्तीमुळे, कणखर नेतृत्वामुळे आपल्याला सुटताना दिसलेले आहेत. 370 सारखा कायदा असो किंवा राम मंदिरचा प्रश्न असो, असंख्य गरीब कल्याणाच्या नावाने सुरू असलेल्या योजना असो, म्हणजे शेवटच्या व्यक्तीपर्यंत विकास पोचवण्याची जी काही मोदी सरकारची जे काही प्रक्रिया आहे ती अतिशय यशस्वी पद्धतीने पार पाडलेली आहे. पहिलं जेव्हा केंद्र सरकार कुठलीही मोठी योजना जाहीर करायचे तेव्हा आपण फक्त कुठलीही मोठी योजना जाहीर करायचे तेव्हा आपण फक्त योजनाचे पैसे कधी येणार किंवा योजनाचे पैसे ह्या पक्षाने खाल्ले, त्या मंत्र्यांनी खाल्ले असं फक्त आपण ऐकत बसायचं. पण मोदीजींच्या कारकिर्दीमध्ये डायरेक्ट ट्रान्सफर म्हणजे योजनाचे पैसे हे थेट अकाउंटमध्ये येण्याची जे काही अनुभव शेतकऱ्यांना, कामगारांना, महिला भगिनींना आणि असंख्य विविध योजनाच्या अंतर्गत असलेल्या वर्गाला जो अनुभव घ्यायला मिळालेला आहे तो आपल्या भारत देशाने 2014च्या अगोदर कधीही बघितलेला नव्हता. असंख्य महत्त्वाच्या योजना माता भगिनींसाठी, शेतकऱ्यांसाठी. आज आपल्या देशातला शेतकरी सक्षम झाला पाहिजे, आर्थिक समृद्ध झाला पाहिजे, यासाठी महत्त्वाच्या योजना आज मोदीजींच्या सरकारच्या अंतर्गत आज सुरू आहे आणि ते यशस्वी पद्धतीने पार पडत आहे. मला आठवतं की कोविडच्या काळात जेव्हा आपल्या हातात एकही रुपया नव्हता तेव्हा आमच्या शेतकऱ्यांच्या बांधवांकडे शेतकरी सन्मान निधीच्या निमित्ताने केंद्र सरकारच्या 6,000 म्हणजे प्रत्येकी 2-2, 2-2 हजारचे हप्ते कोरोनाच्या काळात, अन्य वेळी तर सुरूच होतं, पण कोरोनाच्या काळात ह्याच मोदी सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी सुरू ठेवले. गोरगरीब लोकांना जेव्हा कोरोनाच्या काळात आणि अन्य संकटामध्ये जेव्हा अन्न आणि धान्याची प्रश्नचिन्ह निर्माण झाला तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या सामान्य जनतेपर्यंत मोफत अन्न देण्याचा निर्णय, क्रांतिकारी निर्णय हा आदरणीय मोदीजींच्याच माध्यमातून झालेला आहे. आणि म्हणून असंख्य असे महत्त्वाचे मुद्दे किंवा असंख्य प्रश्न जे आज देशासमोर होते, ज्याच्याबद्दल आपण फक्त चर्चा करत राहायचो, मोदीजींच्या माध्यमातून आपल्याला सुटताना दिसलेले आहेत. आज ज्या पद्धतीने विविध क्षेत्रामध्ये आपण विकास होत असताना दिसतोय, आज <clears throat> रोजगार या क्षेत्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आज वाढ होत असताना दिसतंय, मोठ्या प्रमाणामध्ये नोकऱ्या उपलब्ध आहेत, नवीन नवीन उद्योगधंदे हे आपल्या भारताकडे येत आहेत. आज आधुनिकतेच्या बाबतीमध्ये आपला भारत देश हा अन्य देशांच्या तुलनेत आणि स्पर्धेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उतरलेला आहे. आज फेसबुक असो, ॲपल असो, मोठ्यातली मोठी कंपनी, त्यांना आपला कारखाना लावायचा असेल तर अमेरिकेच्या अगोदर आता भारताचा विचार करतात. हीच आपल्या मोदीजींनी कमवलेली विश्वासार्हता आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या जे 11 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये समाजाचा असा कुठलाच घटक नाही ज्याच्या मन जिंकण्याचं काम आदरणीय मोदीजींनी केलेलं नाही. प्रत्येक प्रत्येक वर्गाला न्याय कसा द्यायचा, प्रत्येकाला बरोबर घेऊन कसं चालायचं, हे आदरणीय मोदीजींनी आपल्या 11 वर्षा कारकिर्दीमध्ये अतिशय यशस्वी पद्धतीने केलेलं आहे. आपल्या कोकणाच्या दृष्टिकोनातून अगर आपण विचार केला तर प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना असो किंवा बंदरेच्या माध्यमातून आपल्या किनारपट्टीचा विकास असो, या आर्थिक बजेटमध्ये म्हणजे युनियन बजेटमध्ये अर्थसंकल्पामध्ये 25,000 कोटी समुद्र किनाऱ्याच्या विकासासाठी मोदी सरकारने तरतूद करून ठेवलेली आहे. सागरमालासारखे असंख्य महत्त्वाच्या योजना ज्याच्यामुळे आपला पूर्ण किनारपट्टी आज मोठ्या प्रमाणामध्ये विकसित होत असताना आपल्याला दिसते. म्हणजे म्हणून तुम्हाला सांगितलं, कुठला असा एक क्षेत्र नाही <coughs> ज्याच्यामध्ये मोदीजींनी आपल्याला समाधान दिलेलं नाही. व्यापारी वर्गामध्ये पण GSTच्या संदर्भात निर्णय असो, असंख्य महत्त्वाचे निर्णय घेऊन आपल्या सामान्य व्यक्तीला आर्थिक समृद्ध आणि आधार देण्याचं काम आदरणीय मोदीजींच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि म्हणूनच मोदीजींचे 11 वर्षचा जो प्रवास हा प्रत्येक भारतीयासाठी अभिमान वाटण्यासारखा आहे. आपण आज भारतामध्ये राहणं हे आपल्यासाठी जे कौतुकाची जी बाब झालेली आहे. आज आम्ही मंत्री म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून जेव्हा दुसऱ्या अन्य देशांमध्ये जातो आणि आज तिकडचे जे ॲम्बॅसेडर आहेत, दूत आहेत, ते जेव्हा आम्हाला भारताच्या बदललेल्या प्रतिमेबद्दल बोलतात की 2014 अगोदर जेव्हा पंतप्रधानांबद्दल, तेव्हाच्या पंतप्रधानांबद्दल होणारी चर्चा आणि आत्ताच्या आमच्या मोदीजींबद्दल होणारी चर्चा ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा आज फरक झालेला आहे. हा अनुभव तेच स्वतः आपल्या लोकांना सांगतात. आणि म्हणून आमचा भारत देश हा तरुणांचा देश म्हणून आपण ज्या पद्धतीने ओळखतोय, मला विश्वास आहे आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली आमचा भारत देश हा महासत्ता निश्चित पद्धतीने बनेल, हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो. इथेच थांबतो. धन्यवाद.
पुस्तकाचं प्रकाशन आपल्याला द्यायचं. धन्यवाद साहेब. यानंतर आपण सगळ्या जनतेसाठी ज्या सगळ्या योजना आहेत त्याचं एक सारांश पत्रक आपण तयार केलेलं आहे, त्याचं प्रकाशन होईल आणि त्यानंतर वरती आपण या अनुषंगाने लावलेल्या प्रदर्शनीच्या उद्घाटनाचा कार्यक्रम संपन्न करू.
पण ह्याच्याबद्दल काही प्रश्न असतील तर विचारू शकता, नाही
हा, या विषयात अजून काय असेल तर.
मोदीजींच्या 11 वर्षामध्ये पत्रकारांवर अन्याय नको म्हणून विचार. बघा, ह्याच्या मागे आर्थिक नियोजन आणि आर्थिक दूरदृष्टीचा परिणाम आहे. आपल्या देशाला महासत्ता किंवा आर्थिक महासत्ता बनवण्यासाठी कुठल्या कुठल्या क्षेत्राला प्रोत्साहन द्यायची गरज आहे, ज्याच्यामुळे रोजगार वाढेल, आपल्या देशामध्ये गुंतवणूक वाढेल, हे मोदीजींच्या नेतृत्वाखाली अतिशय योग्य पद्धतीने झाल्यामुळेच आपल्याला आज महासत्तेच्या दिशेने आपला देश जात असताना दिसतोय. आज आपल्या भारत देशावर बद्दल जी विश्वासार्हता आहे, आज चीननी गमावलेली विश्वासार्हता, पाकिस्तान जे स्वतःच उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे आणि त्या तुलनेने आपला भारत देश आज ज्या अर्थी जपानच्या पण पुढे निघून गेलेला आहे. जपान हा आधुनिकतेच्या बाबतीमध्ये फार पुढे असलेला देश होता, पण त्याच्यापेक्षाही एक पाऊल आज ज्या अर्थी भारत देश गेलेला आहे याचं सगळं श्रेय आदरणीय मोदीजींना जातं. बघा, सिंदूरचं महत्त्व आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये वेगळं आहे आणि फार महत्त्वाचं आहे. जेव्हा आमच्या माता भगिनी ज्या काश्मीरच्या त्या घटनेमध्ये आपल्या भावना व्यक्त करत होत्या, तेव्हा त्यांनी विश्वास व्यक्त केला आहे की हमारे भाई मोदी जी इसके बारे में हमको ज़रूर न्याय देंगे. आणि मोदीजींनी खऱ्या अर्थाने कुटुंब प्रमुख म्हणून, ते आपल्या देशाचे कुटुंब प्रमुख आहेत आणि कुटुंब प्रमुख म्हणून त्यांनी त्यांच्या भावना ओळखल्या आणि त्याच पद्धतीचं चोख उत्तर आतंकवाद्यांना दिलेलं आहे. पाकिस्तानचा खरा चेहरा का दाखवलेला आहे की तुम्ही आतंकवाद्यांना अगर श्रेय देत असाल तर हम तुम्हारे घर के अंदर घुस के तुम आतंकवादियों को खरा खत्म करेंगे. हा कडक संदेश हा मोदीजींनी ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून दिलेला आहे. ज्याच्या नेतृत्व की ज्याचा लीडरच अगर पप्पू असेल त्याला सगळं व्हिडिओ गेम आणि लहान मुलंच दिसणार. कारण का राहुल गांधीचं फक्त शरीर वाढलेलं आहे, बौद्धिक पात्रता वाढलेली नाही आणि त्याच्या नेतृत्वात खाली काम करणारे नाना पटोले हे पप्पूचेच पक्षाचे नेते असल्यामुळे त्यांना पूर्ण जगच लहान दिसत असेल, म्हणून हे त्यांची चूक नाही, याला जबाबदार राहुल गांधीसारखा पप्पू आहे. मोदीजींचे 11 वर्ष, मोदी जी के 11 साल जो उसके बारे में आज हम लोग जो ये पत्रकार परिषद हम लोग ने लिए हैं, मोदी जी के 11 साल ये हमारे भारत देश को विकसित भारत देश की जो पहचान उन्होंने दिलाई है उसके लिए बहुत महत्वपूर्ण रहे हैं. इस 11 साल में मोदी जी के माध्यम से जो हर एक वर्ग का जो विकास, सबको साथ में लेके विकास करने की जो का तैयारी हमारे देश ने दिखाई है, हर क्षेत्र में जिस तरीके से आज विकास हो रहा है, हर एक को आज आधार देने का काम जो हमारी केंद्र सरकार कर रही है, वही मोदी जी का 11 साल की असली पहचान है. इसी तरीके से आज जैसे 11 साल में मोदी जी हमारे भारत देश को पूरे विश्व में फाइनेंशियल यादी में चौथे क्रमांक पर लेके गए हैं, उसी तरीके से आगे का उनके प्रवास के जाते हुए हमारा भारत देश ये महासत्ता जरूर होगा, ऐसा विश्वास मैं इस वक्त पे व्यक्त करता हूँ. देखिए, 2014 के पहले जब भी हमारे देश में आतंकवादी हल्ले होते थे, तभी उस वक्त की कांग्रेस की सरकार किसी भी तरीके का जवाब देते नहीं थे. हमको ये कहा जाता था कि इसकी आदत डाल दो, मगर 2014 के बाद मोदी जी के लीडरशिप में जो भारत देश है, उन्होंने जब जब हमारे इधर आतंकवाद हल्ला हुआ है उसका करारा जवाब दिया है. ऑपरेशन सिंदूर जब भी हुआ उसके बाद कुछ दिनों बाद ही जिस तरीके से मोदी जी ने करारा जवाब दिया है, भविष्य में पाकिस्तान हो या कोई भी जो आतंकवादी संगठन हो, वो हमारे देश की तरफ गंदी नज़र देखने की हिम्मत करेगा नहीं. यही मोदी जी के नेतृत्व के नीचे का नया भारत है. असं आहे ना की पवार साहेब काय म्हणतात काय नाही म्हणतात आता त्या गोष्टीवर चर्चा करणं हे योग्य नाही, कारण का पवार साहेबांचे मित्र हे सगळ्याच पक्षामध्ये आहेत, म्हणून कोणी कधी कोणाबरोबर युती करावी ही शेवटी पवार साहेबांचा तो निर्णय आहे. आणि अजितदादांनी जो योग्य निर्णय आमच्यावर येण्याचा ठेवलेलाच आहे, घेतलेलाच आहे. म्हणून एक पवार आमच्याबरोबर असल्यामुळे दुसऱ्या मोठ्या पवारांची आम्हाला चिंता नाही. ठीक आहे, संपवायचा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.